आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.
शिवजयंतीच्या आदल्या दिवशी मध्यरात्री गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेले क्रांती मशाल रॅलीने मेन रोड येथील राष्ट्रसंत गाडगे महाराजांना पुष्पहार अर्पण करून मशाल रॅलीची सुरुवात केली. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून शिवस्मारक येथे प्रबोधनपर व्याख्यान शिवव्याख्याते नितीन डांगे पाटील यांनी शिवचरित्रावर उपस्थितांना प्रबोधित केले. शाहीर संविधान गायकवाड यांनी शिवाजी महाराज व एकविसावे शतक विज्ञानवादी शिवराय या विषयावर प्रबोधन केले. प्रास्ताविक व आभार प्रफुल्ल वाघ यांनी मानले. एकोणावीस फेब्रुवारीला संभाजी ब्रिगेड प्रणित गाडगे महाराज विद्रोही विचार मंच जुने नाशिकच्या वतीने जिजाऊ वंदना घेऊन कार्यकर्त्यांना मानचिन्ह व जिजाऊ चरित्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित उद्योजक सोमनाथ जाधव, प्रधानमंत्र्यांनी ज्यांचा स्वच्छ नाशिकचा अवलिया म्हणून उल्लेख केला ते चंद्रकांत पाटील, किशोर पाटील, हिरमन वाघ, नितीन रोटे पाटील, प्रफुल्ल वाघ, विक्की गायधनी, नितीन काळे, मंदार धिवरे, निलेश गायकवाड, राकेश जगताप, अक्षय आठवले, प्रेम भालेराव, अमोल जाधव, निखिल साळुंके, सागर पाटील, बळीराम गडवजे, वैभव पवार, धीरज थोराटे, सुभाष पोद्दार, ऋषिकेश धोडिले, अभिषेक धोडिले, अजिंक्य राघोजीवार, आदित्य राघोजीवार, ओम पाटील, दीपक जगताप, सॅम मोरे, तेजस वल्लीकर, मयूर साळवी, युवराज पवार, सनी ठाकरे, पवन लचके, विशाल धमोडे, गणेश सहाने, सुरेश बोडके, ओम लोंढे, स्वप्नील कोऱ्हाळकर, सचिन कामटे, मुकेश जेवरानी, विकी जेवरानी, संकेत चराटे, शंतनू चराटे, राम जेवरानी, युवराज पवार व तसेच संभाजी ब्रिगेड नाशिकचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभूती ज्या ज्या महापुरुषांनी कार्य केलं त्या प्रत्येक महापुरुषाच्या विचारकारांना त्रिवार वंदन करतो. मित्र हो, छत्रपती सेनेच्या माध्यमातूनच नव्हे तर ज्या वेळेला जागोजागी विश्वविक्रम घडवला जातो, मग छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे असो किंवा कुठल्याही प्रकारच्या छत्रपती शिवाजी महाराजांशी रिलेटेड कोणतीही वस्तू असो, त्या गोष्टीचा विक्रम विश्वविक्रम आपण करतच आहोत. परंतु याबरोबरच आता आपल्याला खऱ्या अर्थानं विश्वविक्रम जर करायचा असेल तर छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर मांडून आपल्या खऱ्या अर्थानं तो विश्वविक्रम करावा लागणार आहे. आज आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व एका प्रकारे डावलण्याचा प्रयत्न इथली तथाकथित व्यवस्था करताना पाहते आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आपल्या इकडे तिकडे होताना दिसते आहे. खऱ्या अर्थानं ज्यावेळेला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करत असतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं महामानव किंवा महापुरुष म्हणून असलेलं कर्तृत्व आम्ही एका प्रकारे डावलण्याचा प्रयत्न करतो का काय, हा प्रश्न आम्ही स्वतःला विचारणं गरजेचं असतं. म्हणजे ज्या वेळेला एखादा व्यक्ती अवतारी पुरुष म्हणून सांगितला जातो तर त्यामागे कुठली तरी कल्पना आहे, कुठली तरी दैवी शक्ती आहे असं सांगितलं जातं. परंतु छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की ज्याला आपल्या स्वतःच्या मनगटाच्या ताकदीवर विश्वास असतो त्याला कोणी हरवू शकत नाही, त्याच्या विचारांना त्याच्या सामर्थ्याला हरवण्याची हिंमत नियती सुद्धा करू शकत नाही. हा विचार खऱ्या अर्थानं मावळ्यांच्या मनगटामध्ये भरण्याचं काम छत्रपती शिवाजी राजांनी केलं. आपण करतो काय, ह्या सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आज ढाल तलवारीचे शिवाजी महाराज आम्ही मांडले, परंतु शिवाजी महाराज आज असते तर आपण काय करणार आहोत? शिवाजी महाराजांच्या हातामध्ये कुठलं शस्त्र असतं याचा ज्यावेळेला मी विचार करायला लागतो तर खऱ्या अर्थानं शिक्षण हे सगळ्यात मोठं शस्त्र तुमच्या आमच्या समोर आम्हाला उभं दिसतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातामध्ये तलवार होती, आज त्या तलवारीचं रूप पेनाने घेतलेलं आहे. त्या पेनाचा वापर तुम्हाला आम्हाला करणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्यावेळेला विकृत केला जातो विकृत केला जातो त्याच्यावर लांछनं उभी केली जातात, त्याच्यावर गरळ ओकली जाते, त्याला आम्ही स्वतःला छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून घेणारे कुठल्या वेळामध्ये जाऊन लपून लपून बसलेला असतो हे आम्हाला माहिती पडत नाही. त्यावेळेला काहीतरी विशिष्ट संघटना पुढे येतात, त्यांना वाटतं की शिवरायांवर गरळ गरळ ओकली गेली किंवा बाबासाहेब आंबेडकरांवर गरळ ओकली गेली, फुलेंवर गरळ ओकली गेली, सावित्रीबाई फुलेंवर गरळ ओकली गेली, परंतु कुठल्याही व्यक्तीला असं वाटलं नाही की आम्ही पुढे यावं याबद्दल निषेध व्यक्त करावा. अरे तो आमच्या जातीचा असो, आमच्या धर्माचा असो, आमच्या पक्षाचा असो, आम्हाला त्याचा विरोध करण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये असली पाहिजे. शिवचरित्र शिकवतं काय? अरे सखुजी गायकवाड नावाचा शिवसैनिक छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये असलेला, ज्यावेळेला एका स्त्रीवर त्यांच्याकडून अत्याचार होतो त्यावेळेला तो माझा सैनिक आहे म्हणून शिवाजी महाराजांनी पाहिलं नाही. शिवाजी महाराजांनी पाहिलं तो गुन्हेगार आहे आणि गुन्हेगाराला शिक्षा दिलीच गेली पाहिजे, मग तो आपला असो वापर का, आपण ती भूमिका घेणार आहोत की नाही? आपण आपल्या पक्षाच्या विरोधात, आपल्या जातीच्या विरोधात, आपण आपल्या धर्माच्या विरोधात बोलणार आहोत की नाही, ही भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर अलीकडे एकच होते एका धर्माचा शिक्का मारून त्यांना जातीमध्ये किंवा धर्मामध्ये कोंडण्याचा प्रयत्न केला जातो. अरे छत्रपती शिवराय म्हणजे अठरा पगड जातीला सोबत घेऊन लढणारा राजा. छत्रपती शिवराय भारतामध्ये जेवढे पण आहेत म्हणजे ख्रिश्चनांना सुद्धा, ख्रिश्चनांना खऱ्या अर्थानं जगण्याचं स्वातंत्र्य बहाल करणारा, शीख लोकांना सोबत घेऊन लढणारा, मुस्लिमांना सोबत घेऊन लढणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय आहे. छत्रपती शिवराय हे बोलण्याचं माध्यम नाही, छत्रपती शिवराय हे कृती करण्याचं माध्यम आहे. आज छत्रपती शिवरायांना मानवंदना देणं म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला रयतेचा विचार केला. रयतेच्या भाजी, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका, नाही तर हात कलम केले जातील, हे छत्रपती शिवरायांनी मावळ्या घड संदेश दिला होता. छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये लहान मुलगा उभा राहतो आणि सांगतो की खबरदार टाच मारून जर जाल पुढे तर चिंधड्या चिंधड्या उडवील राई राई एवढ्या. हा छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील मावळा होता, लहान मुलगा होता, दहा वर्षाचा मुलगा त्या येणाऱ्या माणसांना म्हणतोय, त्याला माहिती नसतो तो शिवाजी, ते शिवाजी महाराज असतात. शिवाजी महाराज त्याचं कौतुक करतात. पण अलीकडे आम्ही पाहायला गेलो तर आम्ही आमच्या मुलांपुढे काय उभं केले, मोबाईल. आम्ही आमच्या मुलांना नाचायला सुरुवात करायला लावली, आम्ही मुलांना रीलमध्ये अटकून ठेवायला लावलं, आम्ही आमच्या मुलांना शिक्षणापासून वंचित करतो आहे. आम्ही शिवरायांनी तलवार घेतली, आता आमच्या मुलाच्या हातामध्ये आम्हाला पुस्तक द्यावे लागणार आहे. आज संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून ही साहित्य विचारांची चळवळ जोमाने चालू आहे. शिवाजी राजांचा खरा इतिहास तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम चाललेलं आहे. आई वडिलांचं सगळ्यात मोठं काम एकच आहे की आपण आता आपल्या हातातले मोबाईल बाजूला ठेवायचे आहेत, आपल्या हातामध्ये पुस्तक घ्यायचं आहे, आपल्या मुलींना जिजाऊ सांगायचे, आपल्या मुलांना शिवराय सांगायचे आहेत, सावित्रीबाई फुले सांगायचे, रमाई सांगायचे आहे. जातीपातीच्या पलीकडचे महापुरुष तुम्हाला आम्हाला बिंबवावे लागणार आहे, टीव्हीच्या बाहेर पडावे लागणार आहे, टीव्ही नावाची मनुस्मृती तुम्हाला आम्हाला गाळावी लागणार आहे आणि शिव खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला प्रेरणा देणार शिवचरित्र मित्रांसमोर नव्हे तर प्रत्येकाच्या मनामनामध्ये कोरावं लागणार आहे. शिवरायांना आदरांजली, अभिवादन, मानवंदना कशी देणार आहात? खऱ्या अर्थानं शिवराय म्हणायचे की मला माझी रयता सुखी तर हा राजा सुखी आहे. मग आजचे आमच्या समोरचे प्रश्न काय आहे? आज अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या सगळ्यात मूलभूत गरजा आहे. आज जर शिवाजी महाराज हयात असते किंवा शिवाजी महाराज जर आज असते तर शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिले या गोष्टींवर काम केलं असतं. या देशामधला एकही नागरिक भुकमरीने मरता कामा नये ही काळजी माझ्या राजाने घेतली असती. काही माणूस थंडीने कुडकुडून मरता कामा नये ही काळजी माझ्या राजाने घेतली असती. या देशामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला मोफत शिक्षण मिळावं हे माझ्या राजाने धोरण आखलं असतं. या देशामध्ये प्रत्येकाला आजारपणापासून साधी गोष्ट आहे, आमच्या देशामध्ये अजूनही खेड्यापाड्यामध्ये ॲम्ब्युलन्स पोहोचत नाही, स्मशानभूमीची व्यवस्था नाही. अरे ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे शहरापर्यंत नेईपर्यंत माणूस दगावला जातो. माझ्या शिवछत्रपतीच्या राज्यामध्ये ही सगळी व्यवस्था असती, चांगले रस्ते असते, चांगली पाणी असती, शिक्षण व्यवस्था असती, आरोग्य व्यवस्था असती. हे खऱ्या अर्थानं तुमचं आमचं कर्तव्य आहे की महाराजांना मानवंदना ती या पद्धतीने द्यावं लागणार आहे. जय जिजाऊ, अरे जय जिजाऊ! अरे तुमचं आमचं नातं काय? अरे रक्ता रक्तात भिनलंय काय?
जिजाऊन जे संस्कार छत्रपती शिवरायांवरती लहान असताना केले, त्या पुण्याच्या महालासमोर जिजाऊ बसलेल्या असायच्या आणि लग्न कार्यासाठी, शेतीबाडीसाठी, उद्योगधंद्यासाठी कोणी पैसे मागायला आला की जिजाऊ बाल शिवबांच्या हातात ते पैसे द्यायच्या आणि म्हणायच्या, शिवबा द्या. आणि छत्रपती शिवराय त्या गरजवंत मावळ्याच्या हातामध्ये, त्या गरजवंत रयतेच्या हातात ते पैसे टेकवायचे. जिजाऊ हा संस्कार त्या शिवरायांना देत होत्या. कारण जो समाज से लेता है दलाल होता है, जो समाज को देता है वो लाल होता है. आणि आयुष्यभर छत्रपती शिवराय समाजाला देत गेले. शिवचरित्रातनं शिकावं काय? व्यसनांपासून दूर राहणं. अरे मोगल हरायचे आणि मराठे जिंकायचे, याचं सगळ्यात मोठं कारण असं होतं, मराठे रात्री लढाई करायचे आणि मोगल दिवसा लढाई करायचे. दिवसा मराठे त्यांना इतकं दमवायचे की सकाळी ते टाकूनच बसायचे. आता दारू प्यायलेला माणूस त्या मोगलाला किल्ल्याच्या भिंतीला धरून चालावं लागायचं. आता ज्याला किल्ल्याच्या भिंतीला धरून चालावं लागतोय तो माणूस तलवार घेऊन मार करू शकतो का? मराठे निर्व्यसनी होते. ज्या राजानं कधी सुपारीच्या खांडाचं व्यसन केलं नाही. अरे शिवचरित्रातलं सगळ्यात मोठी गोष्ट जर तुम्हाला शिकायची असेल, आज तीनशे कोटीची जवळजवळ दारू विक्री होईल महाराष्ट्रात. व्यसन मुक्त शिवजयंती झाली पाहिजे, ती छत्रपती शिवरायांना खऱ्या अर्थानं आदरांजली असणार आहे, मानवंदना असणार आहे. जातीपातीचा मुद्दा इथं निघाला, धर्माचा मुद्दा इथं निघाला. आणि छत्रपती शिवराय ही फक्त महाराष्ट्राची, भारताची मक्तेदारी नाहीये, हा राजा विश्वबंध राजा आहे. त्या उत्तर प्रदेश मधला युवक, उत्तर भारतातला तरुण त्यावेळेला म्हणत होता, न राजाधारी राज के, न व्यापारी जहाज के, अरे सिपाही हमें कीजिए महाराज शिवराज के. युपीतला, उत्तर प्रदेशचा तरुण आणि महाराष्ट्रामध्ये, आणि या महाराष्ट्राच्या मातीच्या कणा कणा छत्रपती शिवराय आहेत. या महाराष्ट्रात जन्माला येणाऱ्या माणसाला सांगावं लागत नाही छत्रपती शिवराय कोण आहेत. जन्माला येतानाच त्याला माहिती असतं. या नितीन डांगे पाटलाचा छाताड फोडून तुम्ही बघितलं तरी तुम्हाला शिवाजी महाराज दिसल्याशिवाय राहणार नाही. महाराजांकरता गेल्या वीस वर्षापासून आपण तारखेनुसार शिवजयंती साजरी करतोय. नितीनजी रोटे पाटील असतील, प्रफुलजी वाघ असतील, ही सगळे लोक, पहिल्यांदा गर्दी खूप कमी असायची. प्रफुलजी वाघने उल्लेख केला की आता तारखेनुसार शिवजयंती झाली पाहिजे. प्रफुलजी, विचारांचा विजय झालेला आहे. महाराष्ट्रात जवळजवळ एक दोन लोक सोडली तर शंभर टक्के लोक आज तारखेनुसार शिवजयंती करतात. हा आपल्या विचारांचा विजय झालेला आहे. शिवचरित्रातनं शिकावं, मोठं काहीतरी केलं पाहिजे. छत्रपती सेनेचं मी अभिनंदन करतो.
की पाच सहा वर्षापासून मी बघतोय छत्रपती शिवरायांचा टाक असेल, राजमुद्रा असेल आणि आजही निष्ठेवर आधारित तुम्ही हे सगळं काही केलेलं आहे. आपण जे काही करता ते नेत्र दीपक असतं. अशा प्रकारचं काम आपण करत आहात. छत्रपती शिवरायांकडनं शिकावं. चिमुकलीने जाता आता शेवटी उल्लेख केला की महिलांचं सबलीकरण झालं पाहिजे आणि जिजाऊ राज्यकारभार करायच्या, आपल्या महिला कुठं आहेत? आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी एका सुनेला शिक्के कटण्याचा अधिकार दिला. श्री सखी राज्ञी जयती येसुबाई, छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी सून जवळजवळ सात वर्ष त्या औरंगजेबाशी लढत होती. खूप मोठं सैन्य घेऊन औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीत उतरलेला असताना एक महिला एवढी टक्कर देत होती. अरे दिल्ली झाली दिलवानी, दिल्ली शहाचे गेले पाणी, महाराणी तारा राणी भद्रकाली कोपली. आपल्या महिला कशा आहेत? अरे मराठ्यांच्या महिला त्यावेळेला बलात्कार का होत नव्हते? स्त्रियांच्या आबरू लुटल्या का जात नव्हत्या? कारण ज्या वेळेला इथले सरदार लढायला जायचे, आमच्या महिला उशाला तलवारी घेऊन झोपायच्या. आणि त्या उशाला तलवारी घेऊन झोपलेल्या महिला कोणी वाईट दृष्टिकोन ठेवून समोर आला तर तलवार काढायच्या आणि तिथंच कापायच्या. अशा प्रकारच्या महिला जोपर्यंत समाजामध्ये निर्माण होणार नाहीत तोपर्यंत या समाजातले अत्याचार थांबणार नाहीयेत. फक्त आम्ही कॅन्डल मार्च काढून असे प्रकार थांबत नसतात. छत्रपती शिवराय खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा राजा. आपल्या मावळ्यांना सांगितलं शिवरायांनी की रात्री झोपताना दिवे उजवून झोपत चला. मावळ्यांनी विचारलं का, जिथं तुमची एखाद्या शेतात राहुटी पडलेली असेल तर राहुटीच्या बाजूला शेतकऱ्यानं वर्षभर काबाड कष्ट केलेले असतात, गवताची गंजी तयार केलेली असते, त्याच्या कष्ट त्याच्यामध्ये असतात. तुम्ही एखाद्या राहुटीत असाल, एखादी वात घ्याल, त्या वातती वात एखाद्या उंदीर येईल, ती पेटती वात आपल्या दातात धरेल, गवताच्या गंजीत शिरेल. अरे कोण कुठला गाव, कोण कुठला शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या गवताच्या गंजीची काळजी करणारा राजा राजा शिवछत्रपती आहे. गवताच्या गंजीची सुद्धा काळजी केली बांधवांना. शिवचरित्र शिकावं. आजचा दिवस खऱ्या अर्थाने शिवजयंती म्हणजे हा छत्रपतींचे वडील खऱ्या अर्थानं शहाजी राजांचा गौरव करण्याचा दिवस आहे, राष्ट्रमाता जिजाऊंचा गौरव करण्याचा विजय दिवस आहे. अरे शहाजी राजांनी पराक्रम पेरला आणि एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. असा एकमेव राजा आहे. जवळजवळ तीनशे पंच्याण्णव वर्ष झाली शिवाजी हे नाव काळात चिरत टिकतंय बांधवांनो. जिजाऊन नाव देखील पोराचं काय ठेवलं? शिवाजी. शिव कोण? हातामध्ये त्रिशूल घेणारा. सामान्यवरती अन्याय अत्याचार झाला तर त्या त्रिशूलानं त्या अत्याचार करणाऱ्याचं मस्तक भेदणारा. अरे शिव कोण? शिव शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे तू, असे तुकाराम महाराज म्हणतात. शिवाजी शिकण्याची, वागण्याची आणि जगण्याची सर्वात मोठी प्रेरणा छत्रपती शिवराय. पोरांना कसं वाढवावं? स्वतःच्या पोराला आणि संभाजी महाराजांना सोळा सोळा प्रकार.
प्रकारच्या भाषा बोलता येत होत्या. आमच्या तरुणांना देखील बोलता यायला पाहिजे. इंग्लिश ही जगाकडे बघण्याची खिडकी आहे. आज दोन तीन महिन्यापूर्वी बातमी आली की या मराठीला या मराठीला दर्जा मिळाला, मराठी भाषा पुढे आली. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी राजव्यवहार कोश बनवले आणि मराठीत राज्यकारभार सुरू केला, ते छत्रपती शिवराय. पोरांना जर जगाच्या पातळीवर जायचं असेल तर एक लक्षात ठेवा, मराठीवरती प्रभुत्व तुमचं असावं, पण तुमचा इंग्लिशवरती देखील तेवढं प्रभुत्व असलं पाहिजे. सगळे शब्द तुम्ही मराठीत जगावरती राज्य करायचं असेल तर फक्त इंग्लिश. संभाजी महाराजांना सोळा प्रकारच्या भाषा बोलता बोलता येत होत्या मित्रांनो. अरे पॅन्टच्या चैनीला मराठीत काही शब्द माहितीये का? घसरगुंडी. आईस्क्रीम जर तुम्ही घ्यायला गेले.
सस्नेह जय जिजाऊ. सर्वांना जागतिक शिवजन्मोत्सव एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेली वीस वर्षापासून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एकोणीस फेब्रुवारी हाच शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तिथी तारखेचा इतका मोठा वाद झाल्यानंतर सुद्धा आम्ही एकोणावीस फेब्रुवारीला शिवजयंती व्हावी यासाठी आग्रही होतो आणि ही प्रबोधन चालवत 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 आज जगभर एकोणावीस फेब्रुवारीलाच शिवजयंती सर्वत्र साजरी होते. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अमेरिकेमध्ये आणि न्यूयॉर्कमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शिवजय शिवजयंतीचा उत्साह लोकांमध्ये आहे. मी आपल्या माध्यमांमधून ही भूमिका संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सांगतो की ही प्रबोधनाची चळवळ जिजाऊ शिवराय फुले शाहू आंबेडकरांची चळवळ जेव्हा चालवत असताना अनेक विरोध त्या चळवळीला होत असतात, पण चळवळ ही कधीही संख्यात्मक नसते, ती गुणात्मक असते. कालांतरानं ती संख्यात्मक आणि गुणात्मक दोन्हीही होते. याचंच उदाहरण जर आपण बघितलं तर जय जिजाऊ जय शिवराय इथपर्यंतचं एक घोषवाक्य आपण सर्वांनी या उत्सवामध्ये, या आनंद उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं मी भारतीय सर्व नागरिकांना आव्हान करतो. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रवीर संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा
जय. जय. विजय असो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.